आमच्या जवळचे कापसं विकल्यावर भाव वाढीत आणि आवर आम्ही देतोच फुकट भाव 5-6 हजार रुपये क्विंटल.
हां.
आम्ही जो जरांगे पाटील जो म्हणेन मेंबरला हे करा, आम्ही त्या मेंबरला मतदान करा.
बीडचं काय चित्र बदलल वाटतंय?
बदलायलाच पाहिजे यावेळेस.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आत्ता मी गेवराई तालुक्यातील पाडळशिंगी या गावामध्ये आलेलो आहे आणि नेमका पाडळशिंगी गावकरी काय म्हणतायत, लोकसभा निवडणूक असेल किंवा एकंदरीत शेतकरी नेमका सध्या कसा विचार करतोय, लोकसभा निवडणुकीत नेमका भावना काय आहेत. खरं तर बऱ्याच व्ह्युअर्सनी सांगितलं होतं की गेवराई तालुक्याकडं बाईट घ्या, कारण आपल्या शिरूर आणि बीड भागामध्ये जास्त बाईट झाल्या होत्या. आत्ता मी पाडळशिंगीच्या ब्रिज खाली आहे. काका राम राम.
राम राम.
काय चाललंय एकंदरीत? बरं आहे सगळं?
बरे.
काय करताय काम सध्या?
शेती.
शेती चालू आहे या वयात पण?
हा हो.
किती वर्ष वय असेल?
बरंच आहे ना, 60-70 असेल ना.
70च्या आसपास असेल.
हा.
बाबा तुमचं किती असेल वय?
मला काय कळत आहे?
तरी अंदाजे वय किती असेल?
मला कळत, मला काय लिहिता येत नाही, काय नाही.
70च्या पुढेच असेल. लिहिता येत नाही. आता निवांत आहे, तब्येत साथ देते? तब्येत साथ देते का?
बरं आहे.
पाय वगैरे दुखतायत, ऐकायला येतं व्यवस्थित? दिसतंय अजून?
हो.
तर बघा बाबा चौकात येऊन थांबलेत म्हणजे अजून बाबा ठणठणीत आहेत. काय रोज गप्पा होत आहेत तुमच्या सगळ्यांच्या?
हो.
बाबा काय चाललंय?
बरं आहे.
काय करता? शेतीच करता?
हो.
टरबूज इथं विकत घेतलंय का शेतकऱ्याचं?
ह्या आत्ता घेतलंय काय टेम्पोमध्ये?
विकत घेतलं, विकत घेतलंय.
अच्छा, काय भाव आहे टरबूजाचा?
घ्या तुम्ही एक एक फळ.
10 रुपये किलो.
हा हा, नाही
10 रुपये किलो.
नाही नाही, घ्या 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 घ्या.
नाही नाही, राहू दे ना, थांबा थांबा, नंतर घेईन मी, नंतर ऐका.
एकाला फोड देऊन
मला सांगा.
10 रुपये किलो.
अच्छा, 10 रुपये किलो.
हा,
काय वाटतं, स्वस्त आहे का महाग आहे?
स्वस्तच आहे.
स्वस्त आहे. आता असं ऊन पडलंय, पाण्याचं प्रमाण कमी आहे, त्या मानाने स्वस्त आहे.
हां, हो, स्वस्तच आहे ना.
काय चाललंय एकंदरीत शेतकऱ्याच्या भावना काय आहेत मामा? मालाला भाव वगैरे वाटतोय का तुम्हाला योग्य किंवा अजून?
नाही नाही, भावच नाही देत.
हा,
आमच्या जवळचे कापसं विकल्यावर भाव वाढीत आणि आवर आम्ही देतोच फुकट भाव 5-6 हजार रुपये क्विंटल.
हा, काय भाव लागला यावेळेस कापसाला?
5,000 लागला, 7,000 लागला समजा.
7,000.
हा, आमच्या जवळचे कापसं गेल्यावर modi वाढवतो कापसं.
जर आपण शेतीचा बारकाईने विचार केला, खर्च किती होतो आणि उत्पन्न किती होतं?
हां, काहीच उरत नाही तसं हिशोब पाहिल्यावर, काहीच उरत नाही शेतीत.
उरत नाही, पुरतच नाही.
नाही पुरत. मजूर लोक बरीत.
मजूर बरे आहेत.
हो, पुरत नाही काही.
शेतकऱ्याला परवडत नाही मामा, तुम्हाला काय वाटतंय?
नाही ना पुरवत.
नाही ना.
शेती परवडत नाही.
नाही नाही.
तर मला सांगा, आज आता निवडणूक आली, लोकसभा निवडणूक आली, एकीकडे शेतकऱ्याचा सगळा प्रश्न आहे, एकीकडे अजून मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे.
हा हा हो, आहे ना.
एकंदरीत काय विचार करताय लोकसभा निवडणुकीला यावेळेस, कसा काय विचार करतील लोक?
आम्ही जरांगे सांगन त्याला करणार.
अच्छा, म्हणजे गावाच्या वतीनं का तुमचं सांगता तुम्ही?
हा, आमच्याच वतीने, आमच्या मनावर राहिलं, बाकीचे त्यालाच करणारच ना गावी.
हां हां, काय नेमकं भावना शेतकऱ्याचं काय आहे आज?
बेजारी शेतकऱ्याची काय?
बेजारी आहे.
हा,
अजून आता काल पाटलांनी तर उमेदवार नको म्हणले द्यायला.
जरांगे पाटील काय?
हा
नाही ना, द्यायचं आहे, देते ना.
नाही, कोणाला ते म्हणले की तुम्हाला ज्यांना मतदान करायचं त्यांना करा, असं विषय झाला.
नाही नाही, तसं कसं आम्ही त्याचंच ऐकणार ते.
अच्छा, पाटील सांगेल तसंच करा.
हा, पाटील सांगून त्याचंच काय ऐकणार आम्ही.
बाबा, लोकसभेला सामोरं जाताना काय आहे लक्षात नेमका यावेळेस?
टायमाला काय सांगता येणार, आज काय सांगता येणार पुढचं?
नाही नाही, पण एक शेतकरी आहेत, शेतकऱ्याच्या भावना काय? चालू सरकारवर खुश आहेत, नाराज आहेत, आम्ही भाव भेटलाय नाही भेटलाय, काय भावना आहेत नेमका शेतकऱ्याच्या?
चालू सरकारवर नाराज आहेत नाही लोक.
आम्हाला काही सांगता येतच नाही, आम्हाला काही सांगता येत नाही.
नेमका
आम्ही भाजपचे माणसं, भाजपचे माणसं आहेत आम्ही. आम्ही भाजपला मतदान करू
भाजपला मतदान.
आम्ही. दुसऱ्याचं काय बघा बाबा, आमचं काय नाही, ते नाही सांग
नाही नाही, पण ओव्हरऑल काय वाटतं तुम्हाला बीडचं एकंदरीत? निवडून येईल असं वाटतं का भाजपचं देखील?
असं एवढं नाही बाबा.
हा, नाही देणार. बाबा, लोकसभा निवडणूक लागली, बीडचं इलेक्शन सगळ्यालाच माहिती आहे की अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष बीडवर असतंय.
हां. हां, हां.
अजूनही बीडचा एकच उमेदवार जाहीर झालाय भाजपचा, बाकी पक्षांनी काही उमेदवार दिलेला नाही.
हां. हां.
काय वाटतंय तुम्हाला, तिरंगी लढत होईल का दुहेरी होईल, काय बिनविरोध होईल?
हा, भाजपच येईल.
हा, भाजपच येईल असं वाटतंय.
भाजप, भाजप. हा.
शेतकरी खुश आहे सध्या भाजपवर?
हो.
काय करता काम तुम्ही?
हां, शेतीच करतो.
शेती करताय.
हां.
मालाला वगैरे भाव वगैरे चांगला आहे?
हां. हा आहे ना, काय आता काही भाव समजायला सारखा नसतो, कमी जास्त होत असतो भाव. हां.
हा, नाही कमी जास्त होतो हे बरोबर.
हो हो.
एकंदरीत खुश आहेत तुम्ही?
हो, खुश आहेत.
किती शेती आहे तुम्हाला?
आहे 5-6 एकर.
जमलं की नाही आता?
6 एकर.
आता आम्ही ते एकच.
6 एकर.
हां.
6 एकर शेती आहे.
हां.
काय होतं शेतीमध्ये?
कापूस होता काय, तूर काय.
किती झाला कापूस यावेळेस?
हां, कापूस झाला एक 10-15 क्विंटल झाला.
कापूस किती?
काय तूर.
15 क्विंटल ना? काय भाव लागला कापसाला?
हां. कापसाला 8 लागला, काही 7 लागला, जसं म्हणजे मार्केट खाली होत होतं ना.
कापसाचा 7,000 भाव आणि कापसाचं लागवडपासून मशागतीचा सगळा खर्च, काय वाटतं एकंदरीत चांगले पैसे राहतात का कापसाच्या शेतीमध्ये?
हां. हां. निसर्गावर अवलंबून राहिलं ते.
नाही नाही, यावेळेस जे काय झालं ते व्यवस्थित.
हां, हो ना, निसर्गावरच अवलंबून आहे ना. हे उत्पन्न होणं म्हणजे निसर्गावर आहे.
हा, पण आता ह्या वर्षीचं पीक तर घेतलं ना तुम्ही, या वर्षाचं साल कसं राहिलं?
हो. हां, बरं राहिलं ना. हां, म्हणजे चांगलं जर जमिनीच्या क्वालिटीनुसार उत्पन्न निघालं.
म्हणजे उत्पन्न चांगलं निघलंय. हा हा हा,
हां, जर चिबडाची यंदा पाऊस कमी असल्यामुळं चिबडाच्या जमिनीत जास्त उतारा निघाला.
अच्छा अच्छा, चांगला उतार निघाला.
हां हां, आणि जी हलकी जमीन त्यात कमी निघाला.
अच्छा, तर म्हणजे एकंदरीत या वर्षीचं उत्पादन चांगलं निघलेलं आहे पावसाच्या मानाने जर विचार केला.
हां. हा जे हा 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 कापसाला बरं राहिलं, बाकीच्याला म्हणजे बरोबर नाही राहिलं काही.
नाही, पण बाकी मग बाकी आता
तुरी तुरी तुरीचं जे उत्पन्न आहे, जे तुरीचं उत्पन्न आहे ते त्याला कमी राहिलं ते.
बरेच शेतकरी असं बोलतात की बा भाजप सरकारमध्ये शेतकरी मरायला लागलाय, कुठं शेतकऱ्याला भावच नाही.
आता ते आपापलं धोरण आहे ना, हे पाची बोटं सारखेत का?
हा, नाही, पण तुम्ही एक शेतकरी आहेत ना, सगळे शेतकरी तर सारखे असले पाहिजेत.
आहेत का सारखे? हो ना, शेतकरीच आहे ना. सगळ्याचं कसं काय मात्र
सरकार बदलू शकतं, लक्षात घ्या, सरकार बदलू शकतं, पण शेतकरी बदलतोय का?
शेतकरी बदलत नाही, पण कुणाचं मत कुणकडं असतं, कुणाचं मत कुणकडं असतं, असे त्याच्या ते ते माझं मत सांगितलं मी, दुसऱ्याचं कसं सांगू शकतो मी?
हा, शेतकऱ्याचं मत काय? शेतकऱ्याचं मत काय? हा हा, काय वाटतं तुम्हाला शेतकरी काय वाटतं तुम्हाला सध्या खुश आहे शेतकरी?
दुसरं सांगू शकत नाही.
शेतकरी सध्या खुशच आहे म्हणा, पण काय, पण हे मालाला भाव ते नसल्यामुळंच थोडे अडचणीत येत नाही शेतकरी.
हा हा हा,
शेतकऱ्याचा कोणी विचारच करत नाही.
नाही मला सांगा, आज सरकारकडनं ज्या शेतकऱ्याच्या अपेक्षा त्या पूर्ण होत आहेत का?
हां, नाही ना होत.
मग काय सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
नाराज आहे सरकारवर, भाजप सरकारवर नाराज आहेत आम्ही.
नाराज आहेत.
हा, बिलकुल.
काय द्यायला पाहिजे बरं सरकार?
द्यायचा काहीच विषय नाही. समजा शेतकऱ्याचा माल आला कुठला, त्याला हा भाव व्यवस्थित भेटत नाही, बरोबर आहे ना. आणि जिथं समजा शेतकरी माल विकायला गेला तर त्याला भाव लागत नाही, ते शेतकरी अडचणीत होतो.
हा,
पाण्या पावसाची परिस्थिती अशी, आता सध्याला पाणी प्यायला नाही कुठं, पाण्याची अडचण आहे सध्याला, लोकांचे हाल आहेत. आणि परत शेतकऱ्याला कोणी दखल घेत नाही शेतकऱ्याची. नंतर वरून काय म्हणतात, इलेक्शन आलं की आम्ही हे देऊ, आम्ही तुम्हाला ते देऊ, पण हे काही करत नाहीत ना, लक्ष देत नाहीत. कोणता पक्षी असो, शेतकऱ्याला काय करतात.
यावेळेस पिकाचं नुकसान झालंय का कसं, म्हणजे
ह्यावेळेस नुकसान झालंच आहे म्हणा, पण कुठं आला पीक विमा?
पीक विमा वगैरे आलाय नाही?
नुसतं देऊ देऊ म्हणतात. सोयाबीनचं आला ते बी कुणाला आला कुणाला नाही आला, पीक विमा तर आलाच नाही यावर्षी.
काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीत काय असेल बीडचं चित्र?
बीडचं चित्र बघा, आता भाजपवर सगळे लोक नाराज आहेत.
हा,
आता जे मराठी लोक आहेत ते समजा समाज ते आपापल्या हिशोबाने चालणार आहेत.
जातीचा विषय सोडा, शेतकरी म्हणून काय?
शेतकरी म्हणत ना, समजा भाजप जी सरकार आहे ना, ते जी भाव व्यवस्थित देत नाहीत ना, तर त्याच्यावरच नाराज आहेत ना आम्ही, दुसरं काय.
हा, बीडचं काय चित्र बदलल वाटतंय?
बदलायलाच पाहिजे यावेळेस.
भाजप नकोय लोकांना बीड.
नाही नको आहे लोकाला, म्हणजे ताण आहे ना सगळा.
कुठले दादा, काय सांगाल, लोकसभा निवडणूक लागली आहे, काय चित्र बीडचं?
हो, लोकसभा ह्यांचं फक्त हे नाटकं दिसतं, फक्त मराठी आरक्षणाचा पत्ता नाही, नुसतं काय नुसतं ह्यांचं नुसतं.
हा,
लोकसभा जवळ आले आरक्षण मध्ये 10% आरक्षण दिलं, काय दिलं आरक्षण दिलं 10% ठिकाणा फिकाणा ते पहिले 10% दिलं ते असंच गेलं.
काय होईल बीडची परिस्थिती, काय लोकसभेत कोण येईल निवडून?
आम्ही जो जरांगे पाटील जो म्हणेन मेंबरला हे करा, आम्ही त्या मेंबरला मतदान करणार. जर जरांगे पाटील हे करत नाही तर आम्ही दुसरं मतदान करणार नाही.
नाराज आहेत भारत,
हां, काय आम्हाला आरक्षण नाही, काय करायचं? 3 भाऊ शिकले आहेत माझे,
पण 10% दिलं म्हणतात ना.
10%च काय करायचं? गाजर दिला आम्हाला हातात नादी लावायला, काय करायचं काय ह्याचं?
हा, पक्षावर नाराज आहेत.
हां, 100% नाही अर्ध.
कोण होईल खासदार?
हा जरांगे पाटील म्हणले का ह्या आपला उमेदवार हे ह्याला करा, आम्ही त्याला निवडून आणणार.
तर आपण बघू शकतायत की बीडमधल्या जनतेच्या या भावना आहेत, आपण सगळ्यांच्या भावना जाणून घेतोय. नेमकं लोकसभा निवडणुकीमध्ये काय चित्र असणार आहे ही सगळी परिस्थिती आपण दाखवून देण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.